जय शिवराय मित्रांनो, मी अशोक तोडकर, todkarhavaman अंदाज. महाराष्ट्रामध्ये आपण बघितलंय मागील 5-6 दिवसापासून बखाडी वारे वाहत आहेत, पण सातत्यानं जे आपल्याला प्रश्न विचारले जातात ते म्हणजे आता पेरणी कधी करायची आहे. आम्हाला पेरणीचे पाऊस येण्याच्या आदल्या दिवशी जरी आमच्या जिल्ह्यापुरता जरी पडला तर आम्ही ते लावू शकतो का, किंवा मान्सूनची जी स्थिती आहे जे आता आपण 12 तारखेपर्यंत खंड सांगतो आहे आणि ह्या खंडाच्या काळामध्ये जे काही 20% वातावरण बनत आहे ते कुठल्या कुठल्या जिल्ह्याला बनू शकतं किंवा ह्या काळामध्ये कुठे पाऊस बनणार आहे या बाबतीमध्ये आपण आज बोलणार आहोत. पण तत्पूर्वी बऱ्याच जणांना आपला हा प्लॅटफॉर्म पहिले यूट्यूबवर माहीत होता. यूट्यूबवर आपण लाखो लोकांपर्यंत, करोडो लोकांपर्यंत गेल्या वर्षी अंदाज पोहोचलेत. यंदा आपण फेसबुकच्या माध्यमातून हे लाईव्ह हे अपडेट देण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे हे आपापल्या प्रोफाईलवरती शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि एक लाईक तरी करत चला, म्हणजे जेणेकरून आपला हा व्हिडिओ अनेक शेतकऱ्यांपर्यंत सुटसुटीत माहितीसह पाठवण्याचा प्रयत्न होईल. तर पुन्हा एकदा सर्वांना जय शिवराय. बघा, सध्या राज्यामध्ये 5-6 दिवसापासून बखाडी वारे वाहत आहेत, त्यासोबत आणलेलं जे बाष्प आहे ते कुठे कुठे तरी पडतंय. 1 जूनला काही ठिकाणी पाऊस झालाय, तोही 10 ते 20% भागांमध्ये. पुन्हा ते 1 जूनपासून आजच्या 3 ते 4 तारखेपर्यंत हे वातावरण असंच वाऱ्याचं आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी बऱ्याचशा माध्यमातून जे वातावरणाची कंडिशन सांगितली जाते ती पेरणीयोग्य मित्रांनो 12 तारखेपर्यंत नाहीये. पण या काळामध्ये काही शेतकऱ्यांना पेरण्याची घाई झालेली आहे, तर अशा शेतकऱ्यांना मी एक रील बनवून दिलेली आहे की तुम्ही लागवड केली तर लागवडीच्या आता पाळी घातली आपण, पाळी घातल्याच्या नंतर 2 इंच ओल कमी झालेली आहे किंवा 3 इंच ओल जिथपर्यंत आपण रान भुसभुशीत केलंय ती ओल आता भगर भगर झाली, ती पीक लागवडी योग्य नाहीये. पण आपल्याला ह्या ओलीवरती एखादा सटकारा स्प्रिंकलर्स देता आला तर ते तुम्हाला 1 महिनाभर पाणी द्यायची गरज पडणार नाही, अशी ओल सध्या आपल्याकडे आहे. पण तितकं पाणी देण्यासाठी आपल्याकडे तेवढा वेळ नाही किंवा मनुष्यबळ नाहीये किंवा आपल्या विद्युत प्रणालीमुळे ते शक्य नाहीये. तर अशा बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं आपण आज घेऊन आलेलो आहेत आणि थोड्याफार दिलासा देखील या खंड काळामध्ये तो आपण नेहमीच कोकण किनारपट्टीच्या लगतच्या जिल्ह्यांना दिलेलाच होता. तर कोल्हापूरच्या भागांमध्ये, सांगलीच्या भागांमध्ये, सातारा, पुण्याच्या काही भागांमध्ये किंवा कोकण किनारपट्टी बऱ्याच ठिकाणी ह्या 3 दिवसात पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. पण तो पाऊस सुद्धा 50 ते 60% व्याप्तीचा राहील आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये जी टक्केवारी खंडाची आहे ती नेहमीप्रमाणे होत राहील. म्हणजे 20% भागांना तो घेईलच फक्त आणि बाकीच्या भागांना 80% भागांना तो घेणार नाहीये. आपल्या अजूनही गेलाय, आपल्या बाजूने गेलाय किंवा ढग दिसलंय, पाऊस खूप येतो की काय, कारण की आपल्याला मे महिन्याच्या पावसाची धास्ती वाटते, पण ती कंडिशन आपल्याला 12 तारखेपर्यंत नाहीये. आणि ॲक्च्युली ह्या वातावरणाला जे खंड नाही असं म्हणत होते त्यांनी सुद्धा आता 12 तारखेची तारीख शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न चालू आहे. आता 6, 7, 8, 9 या कालावधीमध्ये देखील मागच्या 2-4 दिवसापूर्वी मेसेज येत होते, पण आता सर्वजण 12 तारखेच्या पुढच्या तारखा द्यायला सुरुवात करतायत.
6, 7, 8, 8 जूनच्या कालावधीचा जो पाऊस आहे मित्रांनो, तो कोकण किनारपट्टी, पुण्यापर्यंत आणि कोल्हापूर अशा भागामध्ये चांगला बरसणार आहे. व्याप्ती त्याची बऱ्यापैकी आहे, पण पेरणी मात्र यांना सुद्धा रिक्सी राहील. आणि त्यानंतर जे काही पश्चिम महाराष्ट्र आहे, विदर्भ आहे, मराठवाडा आहे आणि खानदेश आहे, या भागामध्ये बखाडी वारे, खंडाचे जे वारे आहेत ते जोराने अजूनही वाहत आहेत. पांढऱ्या कलरचं ढग येत आहे आणि दिवस मावळता कुठेतरी एक आभाळाची फळी निघते, ती एखाद्या कोपऱ्यात जाऊन पडते. त्या भागातल्या शेतकऱ्याला आता आज आम्हाला पेंडवणी पाऊस झालाय तर आम्ही उद्या लावू का? पण ज्या ठिकाणी तसा पाऊस झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी वारे पुन्हा सुटतात, त्या दिवशी तो पाऊस पडत नाही. हे असेच दिवस आपल्याला 12 तारखेपर्यंत कटत न्यायचे आहे. त्यामुळे ह्या परिस्थितीवरती आपल्याला 12 तारखेपर्यंत कमीत कमी कोरडवाहू शेतकऱ्यांना रिस्क घेता येणार नाहीये. याचं कारणही तुम्हाला माहिती आहे आणि स्पष्टीकरणही तुम्हाला माहिती आहे, कारण तुम्ही 10 वर्षापासून जरी अनुभव घेतला तरी सांगायचं काम पडणार नाहीये, कारण की या खंडाचे वारे 15 दिवस तरी ऍक्टिव्हिटी घेत आहेत. मग ऍक्च्युअल आता मान्सूनवरती पेरण्या कधी होतील या वेळेवरती आपण आता या मेसेजवरती येऊन ठेवलो आहे. ऑलरेडी ते मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मान्सून हा 15 तारखेपासून बरसायला सुरुवात होईल. अगोदर मेसेज जे येतात आपल्याला 12-13ला, त्यावेळेस सुद्धा त्याची व्याप्ती कमीच आहे. 12 तारखेपर्यंत खंडाचे बखाडी वारे वाहत आहेत, त्यानंतर हे बखाडी वारे कमी होतील, पण झाले काही ठिकाणी ते वाढतील सुद्धा पश्चिम महाराष्ट्रात, पण ते रिकामे ह्या 12 दिवस जे रिकामे येतील तसे त्या काळामध्ये ते रिकामे येणार नाही. ढगांची गर्दी आणि ढगांची संख्या आणि ढगासोबत येणारी मृगछाया, याला आपण म्हणतो आभाळ आले थोडे थोडेफार पडलेत, पण सावली मात्र थंड आहे, जेणेकरून आपला पाण्याची जे बाष्पीभवन आहे ते होण्याची कमी प्रमाण होईल. तर हे वारे, हे आभाळ आणि हे मृग नक्षत्रातलं जे मान्सूनची कंडिशन आहे ही बऱ्यापैकी राहणार आहे, पण ती तारीख 15 आणि 16 जून असणार आहे. सबंध महाराष्ट्राला त्याला सगळीकडे सारखा बरसायला हे 15 ते 20चा कालावधी देखील लागू शकतो आणि त्या अगोदर हे जे आठवडा जाणार आहे त्याच्यामध्ये 10% भाग घेऊ शकतो. सर्वांना विनंती आहे, तुमच्या मनातले जे काही प्रश्न असतील, जे कमेंट्स तुम्हाला करायचे असतील ते आवर्जून करा, त्या कमेंटला आपण उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूयात. आता एकंदरीत तुम्ही कंडिशन समजून घेतली आहे. साताऱ्याला पुढच्या 3 दिवसामध्ये काही भागांमध्ये पाऊस होणार आहे, काही ठिकाणी बरा होईल आणि ज्या ठिकाणी जास्त ओला असेल शेतकऱ्यांचं शेत तर साताऱ्याच्या, पुण्याच्या पश्चिमेकडील भागातल्या शेतकऱ्यांनी, कोल्हापूरच्या सर्व तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी आणि रत्नागिरी हे काही भागामध्ये शेतकरी असतील तर यांनी उद्या दिवसात बऱ्यापैकी मशागती करून घ्यायची आहे, कारण की ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना ह्या पावसाचा सामना करावा लागेल तिथे परत मशागतीला पुन्हा ओल जास्त ओल झाल्यामुळे ही चालढकल होणार आहे. पण उर्वरित जो महाराष्ट्र आहे आपला विदर्भ जिल्हा, विदर्भातले सर्व जिल्हे असतील, मराठवाड्यातले सर्व जिल्हे असतील किंवा पश्चिम महाराष्ट्रातले आणि खानदेशातले जिल्हे असतील, यांना मात्र पावसाची जी तीव्रता आहे काही काळाकरता अशीच अखंडित नाहीये, खंडित आहे. सगळ्यांनी कमेंट करा, कमेंट दिसत नसतील तर मी कमेंट स्टार्ट करतोय.
अशा प्रकारे सगळं स्वरूप आहे. आता बऱ्याच जणांचे असे सुद्धा फोन आले होते आपल्याला, मेसेज देखील आले होते की आम्ही चांगल्या ओलीमध्ये टोचून लावलं तर चालेल का? तर मित्रांनो, तुम्ही कुठपर्यंतही टोचून लावलं बियाणं तर त्यापर्यंत तुम्ही ती जमीन उखरत आहात आणि उखरलेली जमीन या बखाडी वाऱ्यामुळे त्याच ताकदीने कोरडी पडते आणि त्यानंतर आपण उगवलेलं जे बी आहे त्याची टोपणं पडायला वेळ लागतो आहे. आणि विशेष म्हणजे त्यावरती झाकण नसल्या पाण्याची आर्द्रता जी आहे तिथपर्यंत पोहोचत नसल्यामुळे त्या पिकांना बाधा देखील होऊ शकते. अशा प्रकारचे सगळ्या गोष्टींचा आपल्याला सामना हा करावा लागतो आहे. तर अशा प्रकारचं हे स्वरूप होतं वातावरणाचं आणि पुढील काळाचं. आता बऱ्याच जणांच्या माध्यमातून हेही सांगितलं जाते की 5, 6, 7, 8, 9चा जो पाऊस आहे तो खूप बऱ्याच ठिकाणी जोरदार पडणार आहे. मग तुम्ही परवानगी का देत नाही त्यांना पेरण्याची, किंवा तुमचा जेवढा विश्वास आहे त्या विश्वासाने का सांगत नाही किंवा स्वतःच्या शेतामध्ये का पेरत नाही, हा माझा सवाल असेल. बरेच जण आपल्याला या माध्यमातून, ग्रुपच्या माध्यमातून टॉर्चर करतात की 12 तारखेपर्यंत नाही, 12 तारखेच्या अगोदर जो पडलेलं वातावरण आहे, 12 तारखेचे पर्यंत बंद जे वातावरण आहे हा खंड नाहीये. मग खंड नाही तर मग पेरणीच्या तारखा का देत नाहीये तुम्ही 12 तारखेच्या अगोदर? जोपर्यंत शेतकऱ्यांच्या या बखाडी वाऱ्यामुळे जो परेशानी होते, या बखाडी वाऱ्यामुळे जे ओल सध्या संपून चालली आहे, हे बखाडी वारे जवळपास 12 तारखेपर्यंत आहे. त्यात 12 तारखेच्या अगोदर तुम्हाला कोणीही पेरणीच्या तारखा देणार नाहीये. पेरणीच्या तारखा द्यायच्या बी नाहीत आणि त्याला खंडही म्हणायचं नाही. हे कुठलं वातावरणाचा अंदाज आपला आहे हे देखील तुम्ही समजून घ्या आणि कमेंटच्या माध्यमातून सांगत चला. आपले जे प्रश्न असतील त्या प्रश्नासाठी कमेंट बॉक्स पुन्हा एकदा ओपन केलंय, पण तुमच्या कमेंट काय येत नाही हे समजत नाहीये. कमेंट करा, मी एक हाय पाठवले, कमेंट सगळ्यांनी करायच्यात जेणेकरून तुमच्या प्रश्नाला उत्तर देता येईल मला. तर अशा प्रकारची ही कंडिशन आहे राज्यामध्ये. पुढील काळामध्ये सुद्धा वातावरण हे फटकारे फुटकाऱ्याचं 1 जानेवारी 1 जून सारखं बनेल आणि ह्या वातावरणाला असं वाटेल की आपल्याला खंड संपलाय, परत ते 2-3 दिवसानंतर परत कमी होईल, अशा प्रकारची सर्व परिस्थिती आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. सगळेजण आवर्जून लाईव्हला आल्याबद्दल जय शिवराय, धन्यवाद.